महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत. सतरा जानेवारी महिलांसाठी खुशखबर, लाडकी बहीण योजना जानेवारीचा सातवा हप्ता फायनली वाटप. तुमच्यासाठी माझ्यासाठी सगळ्यात मोठी अपडेट, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. सबस्क्राईब करायचं आहे चॅनल लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी. तर सुरुवात करूया व्हिडिओला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी मोठा निर्णय. रात्रीच महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी दिली खुशखबर. ती खुशखबर म्हणजे जानेवारीचा हप्ता, खूप दिवसापासून रखडलेला हप्ता फायनली महिलांच्या खात्यामध्ये जमा. सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आणि हा निर्णय ऑफिशियल त्यांनी रात्री जाहीर केलेला आहे. तुम्ही पाहिलं असेल, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिलेली आहे की लाडक्या बहिणींना सव्वीस जानेवारी अगोदर योजनेचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व महिलांना महिलांना जे आहेत ते पैसे मिळणार आहेत. त्यामध्ये पहा, ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही रुपया न आला अशा महिलांना वाढीव पैसे मिळणार आहेत, म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. हे दहा हजार पाचशे रुपये कशाचे, तर एकूण सात हप्ते म्हणजेच जुलै ते जानेवारी पर्यंतचे एकूण सात हप्ते वन टाईम अमाऊंट तुम्हाला देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आणि ज्या महिलांना डिसेंबरचा हप्ता आला होता त्या महिलांना दीड हजार रुपये जानेवारीचा हप्ता वाटप. या ठिकाणी पहा, महिलांच्या अकाउंटला दीड हजार एवढी रक्कम सरकारकडून जमा. तर आता कुणाकुणाला जानेवारीच्या अगोदरचे एकूण सहा हप्ते आलेले आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे की मला जानेवारीचे पैसे आलेले सॉरी डिसेंबरचे पैसे आलेले आहेत. जानेवारीचा हप्ता वितरित करण्यात येत आहे, परंतु डिसेंबरपर्यंतचे पैसे कुणाकुणाला मिळालेले आहेत. बऱ्याच अशा बहिणी आहेत ज्यांना दोन हजार, अडीच हजार, दीड हजार किंवा पाचशे रुपये एवढीच रक्कम जमा झालेली आहे. त्यांचं काय झालेलं आहे त्यांनाच माहीत नाही. या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला सर्वच म्हणजे किती आत्तापर्यंत नऊ हजार आणि जानेवारीचा हप्ता सोडता नऊ हजार रुपये तुमच्या अकाउंटला सरकारने पाठवले. परंतु जर तुम्ही इतर कोणत्या योजनेचा लाभ घेत असाल, लाडकी बहीण योजनेमध्ये जी रक्कम आहे दीड हजार, या दीड हजारापेक्षा वाढीव लाभ तुम्ही घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार नाहीत. मात्र तुम्ही जर दीड हजारापेक्षा कमी म्हणजे समजा सपोज या ठिकाणी तुम्ही नऊ तुम्हाला आत्तापर्यंत नऊ हजार आले सरकारने पाठवले, परंतु तुम्ही इतर दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहात. त्यामध्ये पहा हजार रुपये प्रत्येक महिन्याला तुम्हाला ए एका योजनेचा लाभ मिळतो हजार रुपये आणि लाडकी बहीणसाठी देखील तुम्ही अप्लाय केलेला आहे, तर तुम्हाला दर महिन्याला सरकारकडून पैसे किती पाठवण्यात येतील? फक्त पाचशे रुपये एवढीच रक्कम तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल. आणि याचं कारण म्हणजे तुम्ही दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहात म्हणून त्या ठिकाणी तुमची ही रक्कम मायनस करण्यात येत आहे. पण दीड हजारापेक्षा जास्त घेत असाल तर एक रुपयाही तुम्हाला सरकारकडून जमा करण्यात येणार नाही. हा मुद्दा लक्षात घेण्याची गरज आहे. बऱ्याच बहिणींना असं झालेलं आहे, काटून पैसे आलेले आहेत, त्याचबरोबर बँकांचे वेगवेगळे चार्जेस होते, त्या चार्जेस देखील कटलेले आहेत, पण सुरुवातीलाच हे चार्जेस कटले. त्यानंतर सरकारने बँकांना आदेश दिले की लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या अकाउंटमध्ये तसेच राहू द्यावेत, कट करण्यात येऊ नयेत. त्यामुळे बऱ्याच महिलांना लाभ झाला. बँकांचे वेगवेगळे नियम होते, झिरो बॅलन्स अकाउंट त्यामध्ये असल्यास तुम्हाला विशिष्ट चार्जेस जे आहेत ते प्रत्येक महिन्याला लागत होते आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटला झिरो बॅलन्स असल्यामुळे प्रत्येक महिन्याला वेगवेगळे चार्जेस लागत होते बँकांकडून. हे चार्जेस सरकारने सांगितल्याच्या नंतर बंद करण्यात आले. त्यामुळे नक्कीच महिलांचे पैसे वाचलेले आहेत आणि सरकारने हे पैसे कट केलेले नाहीत, बँकांनी पैसे कट केलेले नाहीत. परंतु जर इतर योजनेंचा लाभ घेत असाल तर मात्र लाडकी बहीण योजनेचे पैसे मात्र तुम्हाला काटूनच मिळतील, कमी करूनच मिळतील. आता हे पैसे त्याच महिलांना काटून मिळतील ज्या योजनेचा इतर लाभ घेत असतील. दीड हजारापेक्षा कमी जर घेत असतील तरच तुमचे पैसे कट होऊन जमा होणार, पण दीड हजारापेक्षा जास्त घेत असाल तर एक रुपयाही जमा होणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जानेवारीपर्यंतचे एकूण किती हप्ते, तर सात हप्ते त्याच महिलांना मिळणार ज्यांचा आधार डी बी टी लिंक आहे आणि आत्तापर्यंत त्यांनी या ठिकाणी पहा जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे, पण आत्तापर्यंत एकही रुपया न आलेल्या महिलांना हे पैसे मिळणार आहेत. तर आत्तापर्यंत एकही रुपया न आलेल्या सर्व महिलांना डी बी टी लिंक असणाऱ्या आणि जानेवारी पर्यंतचे हप्ते त्याच महिलांना मिळतील ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेले होते. म्हणजे एकूण दहा हजार पाचशे रुपये वाढवून रक्कम तुम्हाला सरकार देत आहे. सगळीच रक्कम एकदाच, हप्त्या हप्त्याने पैसे आले नाहीत. वन टाईम अमाऊंट दहा हजार पाचशे रुपये तुमच्या अकाउंटला जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. या अगोदर नऊ हजार आले होते ज्यांनी या अगोदर पैसे घेतलेले नव्हते. जुलै ऑगस्टमधील फॉर्म भरलेल्या महिलांना तर आता त्या महिलांना दिलासा मिळालेला आहे ज्या म्हणत होत्या की मी जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे, माझा फॉर्म मंजूर आहे, पण मला पैसे आले नव्हते, तर त्यांच्यासाठी नक्कीच आनंदाची बातमी आहे. त्याचबरोबर आता ज्यांना पैसे आलेले होते त्यांच्यासाठी ही महत्त्वाची माहिती. डिसेंबरचा हप्ता आलेल्या सर्व महिलांसाठी आनंदाची बातमी आणि डिसेंबरचा हप्ता न आलेल्या महिलांसाठी मात्र चिंतेची घंटा. ती म्हणजे तुम्हाला हप्ता जानेवारीचा मिळणार की नाही या संदर्भात शंका. तुमचा अर्ज रिचेकिंग जर झाला असेल आणि तुम्ही अपात्र असाल तर पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. पण ज्यांचे अर्ज मंजूर आहेत, पात्र आहेत, डिसेंबरपर्यंतचे पैसे आले आहेत, त्या सर्व बहिणींसाठी खुशखबर म्हणजे जानेवारीचा हप्ता फायनली खात्यामध्ये जमा. सरकारचा मोठा निर्णय. एकूण पहा किती निधी वितरित करण्यात येत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे आणि सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. सव्वीस जानेवारी शेवटची तारीख असणार आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्वची सर्व म्हणजेच दोन कोटी बावन्न लाख महिलांपैकी ज्या महिलांचे अर्ज रिचेकिंग झालेले नाहीत, ज्यांना डिसेंबरपर्यंतचे पैसे आलेले आहेत, त्या सर्व बहिणींना हे पैसे सरकार देणार आहे आणि ही प्रोसेस लवकरच सुरू होत आहे. लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे जमा होण्याची प्रक्रिया सरकारकडून सुरू करण्यात येत आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत पैसे जमा करण्यात येतील. सर्वांनाच हे पैसे मिळणार आहेत, कुणाला अगोदर कुणाला लवकर, तर त्यामुळे काळजी करू नका. शंभर टक्के पैसे तुम्हाला मिळून जातील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.